नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये एकतीस जानेवारी ते तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंतचा महाराष्ट्राचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर ह्या वेळेमध्ये वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात वादळी पावसासाठी पोषक वातावरण जबरदस्त सक्रिय होत आहे. तर महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये गारपीटचा जोर तर काही भागामध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या वादळी पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. एकतीस जानेवारी ते एक ते दोन फेब्रुवारी या दरम्यान बंगालचा उपसागर ते भारताची पूर्व किनारपट्टी आणि महाराष्ट्रातील विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या भागापर्यंत वाऱ्याची चक्राकार स्थिती सक्रिय होत आहे आणि या चक्राकार स्थितीमुळे महाराष्ट्रात एक, दोन, तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रात वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाचा जोर असून काही ठिकाणी गारपीट होण्याचा अंदाज देखील बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये एकतीस जानेवारी ते तीन फेब्रुवारीपर्यंत महाराष्ट्राचा हवामान अंदाज जाणून घेऊया. तर महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या वादळी पावसाचा जोर गारपीटसह बघायला मिळणार आहे, तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून ठिकठिकाणी वादळी वारे देखील या भागात बघायला मिळणार आहे. तमिळनाडू आणि तेलंगणाच्या दक्षिण भागाकडे जोर जास्त राहील. भारताच्या पूर्व भागाकडे वारे वाहण्याची शक्यता आहे. तसे महाराष्ट्रात दक्षिण महाराष्ट्रापासून ते उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, विदर्भ या भागामध्ये बहुतांश ठिकाणी वादळी वाऱ्यासह जबरदस्त वादळी पाऊस तर काही भागामध्ये गारपीटचा जोर देखील या तारखेला बघायला मिळणार आहे. एकतीस जानेवारी ते एक ते दोन तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या तारखेच्या दरम्यान या पावसाचा जोर असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि आसपासच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना, बेडशी या भागात मध्यम स्वरूपात राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणकुंडे, खानापूर, नेटूरगुंजी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे.
किनारपट्टीकडे जोर कमी राहील. पारसेम, औरस, वेंगुर्ला, महापण, कुडाल मध्यम स्वरूपात राहील. उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिघळा, वैगणी, पोईपकासल, पोंडा, राधानगरी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच कुणकेश्वरला हलक्या स्वरूपात दक्षिण भागात राहील. इतर भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण, रत्नागिरी जिल्ह्याचा पश्चिमी परिसर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे जोर कमी असणार आहे. रत्नागिरी, नेरबा, मुलगुण इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. बेलकड, साखरपा, संगमेश्वर, माखंजन मध्यम पावसाचा अंदाज या भागामध्ये वादळी वाऱ्यासह राहील. कोल्हापूर जिल्ह्यात मात्र बहुतांश ठिकाणी जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज मलकापूर, कुकरूड या भागात असून परोळा, संगळ, कोल्हापूर, ज्योतिबील, किनकोडाले जोरदार स्वरूपात राहील. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, राधानगरी, गारगोटी, कापसी, अजरा, नेसरी, अड्डाला या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. कुरणवाडी, संकेश्वरा, मालजाटी, चिकोडी जबरदस्त स्वरूपात राहील. इचलकरंजी आसपासचा परिसर जबरदस्त पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह राहील. सांगली जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी गारपीटचा पावसाचा अंदाज राहील. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा जोरदार पावसाचा अंदाज राहील आणि शिरगोपी, कुडाची तसेच रायबड, हिडकल, देवणकाठी इकडे भयंकर पावसाचा अंदाज बघायला मिळू शकतो. जळकाठी, किरंगी आणि धागलपूर, कानामडी इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. नागजकुचीलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे रामपूर, पलूस आणि कराड, कडेगाव, बेटा मध्यम स्वरूपात राहील. मायणी, पुसेवली, औंध, वडोज, निंदाल, दहिवाडी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोयना, पटण, आरळ, अरवाडे आणि शिशिंगे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. माकंजन, सरवडा, लोटे, चिपळूण, मार्गातांबे मध्यम स्वरूपात राहील. सातारा, कोरेगाव, मोलदिक्सल, नांदल, फलटण आणि लोणात, खंडाळा, वाई, बोरशिरवळ इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि बराड शिंगणापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि सांगली जिल्ह्याकडे आणि सोलापूर जिल्ह्याकडे मात्र भयंकर पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस, वेल्हापूर, भालवानी, मोहद बुद्रुक इकडे जबरदस्त राहील आणि पंढरपूर आणि मंगळवेढा, मारवाडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कुरुबेलाटी, सोलापूर, मंद्रुप इकडे जबरदस्त स्वरूपात राहील. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, आलूर, नलदुर्ग, इकडे बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवाडी, तुळजापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळू शकतो. आणि तसंच शेतपल, अंगार, अरणगाव, करकंब आणि वांगी, केरन, कोंडे, सेल्सेस, करमाळा, भिगवण या बऱ्याच ठिकाणी भयंकर पावसाचा अंदाज आहे. बारामती, लुसुंबे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये, दक्षिण भागामध्ये राशीन, कर्जत, कुलधरण, मिरजगाव इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. जामखेड, कडा, आष्टीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच पारेगाव, सुद्रुक, राळेगाव, सुरेगाव, अहिल्यानगर, खंडाळा, पारनेर, सुपे, टाकळी, आल्याने या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. भगूर, पाथर्डी आणि अंमळनेर या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. धनगरवाडी, शिरळ, माका, घोडेगाव, बनास निवासा इकडे जोरदार स्वरूपात राहील. रावळी, देवळी प्रवरा, तालिकापण, शिरापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि वरवंडी, अश्वी, लोणी, संगमनेर, अकोला इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगरच्या उत्तर भागामध्ये शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, वावी, जवळके जोरदार स्वरूपात राहील. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज. मध, जुन्नर, ओतूर आल्याने इकडे गारपीटचा अंदाज बघायला मिळू शकतो. कवठे, पाबल, मलठण आणि नार्वे बोरी इकडे मध्यम स्वरूपात राहील. सुसगाव, पुनावले, लोणी काळभोर, शिवापूर, सासवड, जेजुरी या भागातील मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे मात्र ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. मुंबई, ठाणे, उल्हासनगर, पालघर जिल्ह्याचा बहुतांश परिसर इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. तर नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यताही पश्चिमेकडे जोर कमी राहील. नाशिक, देवळी, नागपूर, साक्री, लासलगाव, पाटोदा, येवला, कुसुमाडी, निमगाव, सिन्नर, कोपरगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. वणी, डोडांबे, चांदवडला जोरदार स्वरूपात राहील. ओझर, कळवण इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मालगाव, नांदराणी, चाळीसगाव, नांदगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. आणि उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे जोर कमी राहील, हलका मध्यम बघायला मिळणार आहे. निमशेवडी, नामपूर, ताहाराबाद इकडे हलका मध्यम राहील. आणि धुळे जिल्ह्याच्या दक्षिणेकडे जोर राहील. धुळे, अंजंग, अरबी, बोकुड इकडे मध्यम हलका स्वरूपात बऱ्याच ठिकाणी राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरपरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरला जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. भडगाव, पाचोरा, पाहूर, जामनेरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये चाळीसगाव, साई गवन, कन्नड, हतनूर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अलगुपा, देवगाव, फुलंब्री, कन्नड आणि श्री छत्रपती संभाजीनगर तसेच लिंबे जळगाव, गंगापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धाकीपाल, पैठणलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच अमरापूर, हंसापूर, भालमटाकली, उमापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्यातही पावसाचा अंदाज चांगला बघायला मिळणार आहे. मंगळूर, रामशी, गोसोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर आणि काचूर पाचूर जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोलापांगरी, जालना, बदनापूरलाही जबरदस्त स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, दाभोडी, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. जसे बीड, गेवराई, उमापूरलाही जबरदस्त राहील. बीड, वडवणी, तळेगाव, माजलगाव, सिरसोल, सोनपेठलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. यलम, चौसाळा, धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळमासा, तारखेटबुम या बहुतांश ठिकाणी जोर जास्त राहील. तसेच लगतचा परिसर धाराशिव, कामेगाव, बेमली, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, बार्शीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे घाटंजी, किल्लारी, निलंगणा जोरदार स्वरूपात राहील. लातूर, घाटेगाव, रेणापूर, बोकुडा आसपासचा परिसर जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बिदरलाई मध्यम स्वरूपात राहील. लातूर रोड, उणजूक, चोळकोट, अहमदपूरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. हाणेगाव, जाकाल, अरुंदा ते मध्यम स्वरूपात राहील. देगलूर, रुद्रलाई मध्यम स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी, लोहा, कंधार, गंगाखेड जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी इकडे वादळी वाऱ्यासह भयंकर पावसाचा अंदाज आहे. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे बसमत, नांदेड भागाला मुखेड इकडे जोरदार स्वरूपात राहील. पेटोंबरी, खंडलवाडी, धर्माबाद मध्यम हलक्या स्वरूपात राहील. तमसा, आडगाव, उमरखेड, ढाकणी, मोरचुंदीलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, इनापूर इकडे वादळी वाऱ्यासह गारपीट पावसाचा अंदाज आहे. वाशिम, रिताट, मालेगाव, मंगरुळपीर, कर्जनाखेडा इकडे वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याची शक्यता आहे. आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. सापतगाव, जयपूर, लोणी लोणार, बीबी मेहकर इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, खुदनापूर, चिखली, खलवड, बुलढाणा इकडे जबरदस्त तुफान पावसाचा अंदाज राहील. खामगाव, शेवगाव, मोताळा, पिंपरी गवली गारपीटचा अंदाज जबरदस्त बघायला मिळणार आहे. अकोला जिल्ह्याकडे जळगाव, जामोद आणि हिरवाखेड, अकोट तसेच अंद्रुणा, पाथोडा जोर जास्त राहील. मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्यामध्ये बाळापूर, गोरेगाव, अकोला, बोरगाव मंजू जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला जोर जास्त बघायला मिळणार आहे. चांदूर बाजार, ब्राह्मणतळी, चिखलदरा आणि चालदारणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. बडनेरा, अमरावती, मोझारी, तळेगाव, आष्टी, करजना, जळखेडा, वरुड, नरखेड मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, फुलगाव, बाबुलगाव, नांदगाव, खंडेश्वर जोर जास्त बघायला मिळणार आहे. आणि यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज यवतमाळ, नेर, लाटखे, दारव्हा मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई, अर्नी, आणि साक्री, चोंडी इकडे मध्यम स्वरूपात राहील. माहूर, कॅप तसेच पांढरकवडा, घाटंजी, करंजी मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि वडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मध्यम स्वरूपात राहील. देवळी, कोल्हापूर, वर्धा, जामणी इकडे जोर जास्त राहील. मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आर्वी, वडवणी, राजगड गारपीटचा अंदाज बघायला मिळणार आहे. नागपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. नागपूर, हिंगणा, पाचगाव, डोरली, कमलेश्वर, पारशिवनी, रामटेक या बऱ्याच ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता चरवकी, चिमूर, ब्रह्मपुरी मध्यम स्वरूपात राहील. चंद्रपूर, बल्लापूर, गजवाली हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्यात हलका मध्यम राहील. आणि भंडारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज भंडारा, वर्धी, धर्मपुरी, असोली, कंधारी, अकोला मध्यम स्वरूपात राहील. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिळा, चांगझरी, निपाणी, डोंगरी इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसे भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागाकडे जोर कमी राहील. आणि चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.